श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता मुलांचे दहावीचे पेपर म्हटलं की आयुष्याचा हा पहिली पायरी, टर्निंग पॉईंट आहे बघा. मग या परीक्षेला जाताना आपण कोणती चूक करू नये आणि गुरुमाऊलींनी सांगितलेले अगदी चालत बोलत पेपरला जाताना प्रवासात तुम्ही उपाय करू शकताल असे काही उपाय आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे बघा, आता मुलांचे पेपर म्हटलं की खरंच हा म्हणजे ना जीवनातले दहावीचे पेपर उद्यापासून चालू होत आहेत आणि मुलांच्या आयुष्याला एक वळण देणारं पहिली पायरी आहे. मग गुरुमाऊलींनी असेच सहज काही उपाय सांगितलेले आहेत बघा, जेणेकरून तुम्ही जो काही अभ्यास केलाय त्या अभ्यासाचं तुमच्या चीज व्हावं, तुम्हाला त्यात यश मिळावं. कारण बघा, गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे नेहमी सांगायचे, श्रद्धा आणि भक्तीने सर्व अडथळे दूर होतात. आणि परीक्षा असो किंवा आयुष्यातील कोणतीही गोष्ट असो, मन जर शांत असेल तर बुद्धी योग्य चालते आणि जेव्हा बुद्धी योग्य चालते तेव्हा उत्तर आपोआप आठवतात. तर गुरुमंत्र जप. घराबाहेर पडण्यापूर्वी मी तुम्हाला एक सोपा पण खूप शक्तिशाली उपाय सांगते. ओम गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे नमो नमो हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपा. काही लोक म्हणतील एवढा वेळ कुठे आहे, पण खरं सांगू का, दोन तीन मिनिटच लागतात व आणि त्या दोन तीन मिनिटात मनाची जी घालमेल असते ती खूप कमी होते आणि मन एकाग्र होतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. मी स्वतःच्या अनुभवातून सांगते, एकदा माझ्या परीक्षेला जाताना मी हा जप केला होता आणि खरंच त्या दिवशी मला मी जेवढं लिहू शकते तेवढं मी पूर्ण लिहिलं आणि निकालसुद्धा खूप चांगला लागला. म्हणून हा उपाय हलक्यात घेऊ नका. दुसरा, गणपती प्रार्थना. परीक्षा म्हणजे विघ्न खूप येतात, कधी बस लेट येणार तर कधी पेपरमध्ये गोंधळ, कधी घाबरगुंडी. तर परीक्षा दिवशी गणपती बाप्पाची कृपा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही घरातून निघण्याआधी किंवा परीक्षेच्या सेंटरवर जाताना शांतपणे एकवीस वेळा ओम गण गणपते नमो नमो, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत हे रस्त्यात येणारे अडथळे दूर करतात. आणि गुरुमाऊलींच्या शिकवणीतही गणपती भक्तीला खूप महत्त्व आहे. हनुमान चालीसा पठण. आता हा उपाय खास आहे, कारण हा उपाय करताना तुम्हाला जास्त वेळही लागत नाही आणि खूप ताकदही मिळते. तुम्ही रस्त्यात चालत असताना किंवा बसमध्ये असताना हनुमान चालिसाची एक दोन चोपाई मनातल्या मनात म्हणू शकता. जसं संकट कटे मिटे सब पीरा हे बोलताना तुम्हाला आतून एक वेगळीच ऊर्जा जाणवेल, कारण हनुमानजी बुद्धी देतात, शक्ती देतात आणि भीती दूर करतात. गुरुमाऊलींनी हे हनुमान भक्तीला महत्त्व दिले. तुळस माळ किंवा गुरुचिन्ह. मित्रांनो, परीक्षा दिवशी काहीतरी शुभ आणि पवित्र गोष्ट जवळ असणं हे मनाला खूप आधार देतं.
तुम्ही खिशात गुरुमाऊलींचा छोटा फोटो ठेवू शकता किंवा तुळस माळ ठेवू शकता किंवा एखादं गुरुचिन्ह ठेवू शकता. हे तुमचं एक प्रकारचं संरक्षण कवच बनेल आणि जेव्हा तुम्ही घाबराल तेव्हा फक्त या फोटोला हात लावून मनात गुरुमाऊलींचं नाव घ्या. तुम्हाला मनाला एक धीर आणि एक वेगळीच शांतता मिळेल. आपण आलोय व्यावहारिक उपायांकडे, कारण गुरुमाऊली नेहमी सांगायचे कर्म आणि श्रद्धेचा संगम यश देतो. म्हणजे फक्त जप केला आणि झालं असं नाही, तर तयारी व्यवस्थित हवी आणि काही गोष्टींची काळजी घेतली तर यश नक्की मिळतं. शुभ मुहूर्त तपासा. आता हा मुद्दा काही लोकांना वाटेल की परीक्षा आणि मुहूर्त काय संबंध, पण मित्रांनो, आपल्या संस्कृतीत निघताना शुभ वेळ पाहण्याला नेहमीच महत्त्व दिलं आहे. तुम्ही पंचांगात अभिजित मुहूर्त किंवा चांगल्या नक्षत्राचा वेळ पाहू शकता. जर रविवारी परीक्षा असेल तर सकाळी दहा ते अकरा हा वेळ खूप लोक शुभ मानतात. पण लक्षात ठेवा, हे फक्त उदाहरण आहे. रविवारी पेपरच नसतो, रविवारी सुट्टी असते. तुमच्या ठिकाणचं पंचांग वेगळं असू शकतं. तुम्ही मोबाईल ॲप्स वापरू शकता, पण शक्य असेल तर घरातल्या मोठ्यांचा किंवा गुरुजनांचा सल्ला घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळेत घरातून निघा, कारण मुहूर्त असो किंवा नसो, उशीर झाला तर ताण वाढतो. पेपरच्या दिवशी हलका सात्विक पौष्टिक आहार नाश्ता घ्या. पाणी बरोबर राहू द्या. बरेच विद्यार्थी एकतर काही खात नाहीत किंवा काहीतरी जंक खाऊन जातात, मग पेपरमध्ये डोकं दुखतं, चक्कर येते, लक्ष लागत नाही. गुरुमाऊलींच्या आहारशास्त्रानुसार सात्विक भोजन बुद्धी वाढवतं, म्हणून परीक्षा दिवशी हलका पण पौष्टिक नाश्ता घ्या, जसं पोहे, उपमा, खिचडी, घरचं जेवण. पाण्याची बाटली विसरू नका, कारण पेपरमध्ये पाणी कमी झालं तर लक्ष तुटतं आणि मन अस्वस्थ होतं. सकारात्मक संकल्प हा उपाय खूप सोपा आहे, पण त्याचा परिणाम मोठा आहे. तुम्ही परीक्षेला निघण्याआधी दोन मिनिटं आरशासमोर उभं राहा आणि स्वतःला डोळ्यात बघून अकरा वेळा म्हणा, मी यशस्वी होणार, मी शांत आहे, माझी तयारी झाली आहे, मला उत्तर आठवतील. विश्वासानं बोललेले वाक्य मनावर खूप प्रभाव टाकतात. गुरुमाऊलींच्या लीलामध्ये हेच दिसतं की विश्वासाने बोललं की घडतं. म्हणून स्वतःला कमी लेखू नका, स्वतःला घाबरवू नका. रस्त्यात ध्यान हा उपाय तुम्हाला परीक्षा सेंटरपर्यंत पोहोचताना खूप मदत करेल. जर तुम्ही बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये असाल तर डोळे बंद करा आणि फक्त श्वासावर लक्ष द्या. पाच मिनिटापुरतंच बरं. श्वास आत घ्या आणि सोडा. मनात गुरुमाऊलींचं नाव घ्या आणि स्वतःला सांगा, मी शांत आहे, मला काहीच घाबरायचं नाही. यामुळे तणाव कमी होईल आणि सेंटरवर पोहोचेपर्यंत तुमचं मन स्थिर होईल. आता आपण येतो त्या भागाकडे जो तुम्हाला भावनिक ताकद देईल आणि प्रेरणा देईल. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या विशेष लीलांबद्दल आणि कथा, कारण काही वेळा आपल्याला फक्त उपाय नाही तर विश्वासाची गोष्ट ऐकायला हवी असते आणि त्या विश्वासामुळे आपलं मन मजबूत होतं. बघा, विद्यार्थी परीक्षेला एक जात होता. त्या विद्यार्थ्याची परिस्थिती खूप कठीण होती. घरात आर्थिक अडचणी होत्या आणि त्या विद्यार्थ्याला वाटत होतं, मी फेल होणार, मी कधीच पुढे जाणार नाही.
तो रडतच घरातून निघाला आणि त्याचे मनात गुरुमाऊलींचं नाव घेतलं, गुरुमाऊली मला सोडू नका, मला साथ द्या. रस्त्यात एक मोठा अपघात होणार होता, पण तो विद्यार्थी थोडक्यात वाचला आणि तो घाबरून थांबला. तेव्हा त्याला आतून एक आवाज आला, घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. आणि त्या दिवशी तो विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि आश्चर्य म्हणजे तो परीक्षेत पहिल्या क्रमांकाने पास झाला. ही गोष्ट ऐकताना तुम्हाला वाटेल हे कसं शक्य आहे, पण गुरुमाऊलीच्या कृपेची लीला अशीच असते. गुरुमाऊलींनी स्वतःच्या एका शिष्याला म्हटलं होतं, माझं नाव घे, मी सोबत आहे. त्या शिष्याची परीक्षा होती आणि तो खूप घाबरलेला होता. त्याला वाटत होतं मला काहीच येत नाही आणि गुरुमाऊलींनी त्याला फक्त एवढंच सांगितलं, माझं नाव घे आणि पेपर लिहिताना घाबरू नको. त्या विद्यार्थ्याने गुरुमाऊलींचं नाव घेतलं आणि मित्रांनो, त्याला पेपरमध्ये तेच प्रश्न आले जे त्याने अभ्यासले होते आणि तो विद्यार्थी उत्तम मार्कांनी पास झाला. आणि नंतर तो म्हणाला, गुरुमाऊली माझ्या बाजूला बसून मला धीर देत होते. अशा अनेक कथा गुरुमाऊलींच्या चरित्र ग्रंथात सापडतात आणि त्या कथा आपल्याला हेच शिकवतात की मेहनत करा पण मनात भीती नको. मित्रांनो, दोनच महत्त्वाचे मुद्दे आहेत बघा, विद्यार्थ्यांना खूप उपयोगी पडतील. पेपर सुरू होण्याआधी तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आधी तुमचा सीट नंबर, प्रश्नपत्रिकेचा सेट व्यवस्थित तपासायचा. दुसरं म्हणजे पेपर हातात आला की लगेच घाईघाईने लिहायला सुरू करू नका. दोन मिनिटं शांतपणे प्रश्नपत्रिका वाचा. आणि तिसरं म्हणजे पहिल्यांदा जे प्रश्न तुम्हाला पक्के येतात तेच लिहा, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि वेळेचं नियोजन नीट होईल. त्यानंतर भीती आली तर हे एक वाक्य म्हणा. परीक्षेत कधी कधी अचानक भीती येते, हात थरथरतात, डोकं गरगरतं आणि एकदम ब्लँक होतं. अशा वेळेला तुम्ही फक्त मनातल्या मनात एक वाक्य म्हणायचं, गुरुमाऊली मी तुमच्या चरणी आहे, मला शांत करा, आणि एक दीर्घ श्वास घ्या आणि पुन्हा लिहायला सुरू करा. हा उपाय खूप प्रभावी आहे, कारण तो तुमचं मन पुन्हा स्थिर करतो. आता एक छोटीशी पण खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगते, परीक्षा म्हणजे फक्त मार्क्स नाही, परीक्षा म्हणजे तुमचा संयम, तुमची शिस्त, तुमचा आत्मविश्वास याची चाचणी असते. आणि ज्याचा आत्मविश्वास मजबूत असतो तो विद्यार्थी कोणत्याही परिस्थितीत पुढे जातो. तुम्ही आज जरी एखाद्या विषयात कमी पडलात तर उद्या तुम्ही तो भरून काढू शकता. म्हणून स्वतःला कधीच कमी समजू नका आणि गुरुमाऊलींच्या नावावर तुमचा विश्वास ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे हे उपाय अवलंबून आध्यात्मिक आणि व्यावहारिक दोन्ही. कारण आध्यात्मिक शक्ती तुमचं मन मजबूत करते आणि व्यावहारिक तयारी तुमचा पेपर मजबूत करते आणि दोन्ही एकत्र आलं की ए यश नक्कीच आपल्याला मिळतं. गुरुमाऊलींनी सांगितलंय की बघा, तुमचं आयुष्य उजळो, तुमचे सर्व पेपर चांगले जावो, तुमच्या घरात आनंद राहो आणि तुमचं भविष्य खूप सुंदर हो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला नक्कीच तुमच्या उपयोगी पडेल अशी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.